Navi Mumbai महानगरपालिका कार्यक्षेत्रात ऐरोली विभागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सेक्टर तीनमध्ये विविध नागरी कामे होत नव्हती. त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असे. नागरिकांच्या या समस्या लक्षात घेता शिवसेना पक्षाच्या माजी नगरसेविका नंदा काटे व समाजसेवक कुंदन काटे यांनी शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली
रखडलेलं होतं, जे काम थांबलेलं होतं ते कामासाठी नंदा काटे यांनी कामाचं हे घेतलं, जबाबदारी घेतली आणि कामाला सुरुवात करणार आहेत. त्याच्याबद्दल सर्व विभा विभागाचे सर्व रहिवासी त्याच्याबद्दल मान्य करायला तयार आहेत सर्व.
नक्कीच इथं राजकारणच्या पलीकडं सिडकोने जे स्थापना केली गरीब वर्गांसाठी, प्रथमतः ह्या काटे मॅडमचं मी तर मनापासून आभार मानेन. या मॅडमने खूप वर्षापासून संघर्ष केला आणि बोलतात ना राजकारणाच्या पलीकडं सगळ्यांशी संपर्क ठेवला. आमच्यासारख्यांना आज मॅडमचं काम आहे, मॅडम एकनाथ गटाचे काम करतात, आम्ही मनसेचं असून आम्ही त्यांच्यासाठी सदैव कधी बी वेळेला उभं आहे. आणि आज आमच्या विभागामध्ये म्हणजे जसं आज अध्यक्षांनी सांगितलं, कामं करत असताना काही फायली गेल्या तर माझ्या असं कानावर त्या फायली गायब केल्या होत्या. आता हे काम दोन महिने अगोदर व्हायला पाहिजे नव्हतं, पण फायलीच महापालिकेतून भेटत नव्हत्या. म्हणजे कुठंतरी चुकीचं वागणं, काही माजी काही नगरसेवक असतील त्यांनी हाव उठलेली आहे त्यांना, कारण का माहिती आहे का, त्यांना वाटतं या ऐरोली नगरामध्ये आम्हीच फक्त आणि आम्हीच तर काही चांगले लोकांची जी कामं होत असतील तर त्या फायली लपवालपीची कामं केली नाही पाहिजेत. आणि आम्हाला काही फरक नाही पडत, आमच्या इथं हातगाड्या नाही, टपऱ्या नाही, या आमचं काही गैरकाम नाही, त्याच्यामुळे कोण आम्हाला त्रास देईल, पण कोणतरी चांगलं काम करत असेल. आणि विभागामध्ये आजची परिस्थिती इतकी गंभीर आहे की न आतमधले चेंबर असतील, रोड असतील, चौक असतील, हे सगळे खराब झालेले आणि त्याच्यामुळे कुठेतरी कोण चांगलं काम करत असेल तर नक्कीच पाठिंबा द्यायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आज आम्ही सगळे पक्ष म्हणजे बोलतात ना बी जे पीवाले बी बरोबर होते, मनसेवाले बरोबर होते, आर पी आयवाले, अशी सगळी मंडळी मिळून आज नंदा काटे मॅडमच्या उद्घाटनाला आम्ही इथं उभं राहिलो. आणि प्रामाणिक सांगतो, ऐरोली आणि सेक्टर तीन महत्त्वाचं म्हणजे मॅडम काम करत असेल तर करू द्या. मी तुमच्या चॅनलच्या याच्याबद्दल सांगतोय की करू द्या काम, कोणी अडथळा आणू नका. जसं तुम्ही काम करत होते तेव्हा तुम्हाला कोणी अडथळा केला नाही, तर कुठंतरी या फायली या आमच्यासारख्यांनी समस्या सांगल्या तर गायब करायचा हे कुठंतरी पटत नाही, योग्य नाही आहे. आणि याच्याने तुम्हाला मतं मिळणार नाही अशा फायली गायब करून. जो काम करेन त्याला लोकं मतं नक्कीच देतील, या तुमच्या याच्यातून मी सांगतो. आणि एवढं परत एकदा या टीमचं आणि एक नंदा काटे मॅडमचं मनापासून आभार मानतो की आपल्या या सेक्टर तीनमध्ये परत चांगली कामं चालू झाली, मनापासून त्यांचे आभार.
याविषयी नंदा काटे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सुरुवात झालेली आहे. वर्ष झालं कामं बंद होती, ती आम्ही आमचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळे आम्हाला त्या प्रभागामध्ये कामं करण्याची संधी मिळाली आणि आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद मानतो. आणि या आजच्या भूमिपूजनाला माननीय विजयजी चौगुले साहेब यांनी उपस्थिती लावली आणि त्यांच्यासमवेत मनसेचे शहर अध्यक्ष निलेश बानकिले भाई, परत आमचे शहर प्रमुख, उपशहर प्रमुख सुरेश भिल्लारे भाऊ, आका राजू भाऊ पाट राजू भाऊ पाटील, परत र आकाश मडवी माजी नगरसेवक, रवींद्र भाऊ, असे सर्व माजी नगरसेवक, युवा सैनिक, सर्व महिला महिला आघाडी शाखा संघटक, उपशाखा संघटक, उपशहर मीनाक्षी चौगुले अशा सगळ्यांच्या समवेत आज आमचा भूमिपूजन सोहळा पार पडला आहे आणि या या कामाला उपस्थिती सर्वांनी दाखवली, त्यामुळे मी सर्वांच्या मनापासून आभार मानते. धन्यवाद. दहा बारा वर्ष झालं बंद केली होती आणि आमचा ए आमचा जो भाग आहे, विभाग आहे किंवा एरिया आहे तो हा अल्प उत्पन्न गटामध्ये मोडतो. त्याच्यामुळं सोसायटीचा मेंटेनन्स अवघे शंभर रुपये, कुठे सत्तर रुपये असा मेंटेनन्स आहे आणि चेंबर, फुटपाथ अशी कामं ही सोसायटीला पण न परवडण्यासारखी होती. त्याच्यामुळे याच्या आधी महानगरपालिकेने ही कामं दिली होती करून. तर आमची एवढीच इच्छा होती की साहेबांनी जर आम्हाला निधी दिला तर आम्ही सर्वप्रथम या निधीतून लोककल्याणाची कामं करून त्यांना त्या सोयींपासून आम्ही चांगल्या सुविधा देऊ आणि तशी आता ही पहिल्यांदा सुरुवात झाली आहे. तर आम्ही सर्व खूप उत्साहात आहोत की बाबा आता इथून पुढे कामांना सुरुवात, थांबलेल्या कामांना सुरुवात झाली आम्हाला. सिडकोचं नियोजन फसल्यामुळे आम्हाला या गोष्टीचा त्रास होतोय, पण काही हरकत नाही. जे काही मिडल क्लास होते, ज्यांचं हातावर पोट होतं, त्या लोकांना तेव्हा इथे राहून या गोष्टींना काय बोलतात त्याला, स्वतःचा संसार करून चांगले ते आता रुळ रुळावर झालेले आहेत. हा थोडासा त्रास आहे ट्रॅफिकचा वगैरे, पार्किंग इश्यू वगैरे आहेत. ते भविष्यात आता कुठे ना कुठे आम्हाला त्याची भरपाई थोडीशी करावी लागेल आणि त्या गोष्टीला महानगरपालिका अजून बघू कुठे कुठे पार्किंगची चांगल्या आम्हाला सोयी करून देतात, जागा उपलब्ध करून देतात. त्या अनुषंगाने आम्ही पे फॉर पार्किंगसुद्धा आम्ही करायला तयार आहोत. जर दिली तर नक्कीच आम्ही या गोष्टीचा चांगला उपयोग करून आणि सुविधा लोकांपर्यंत देऊ.